नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वॉलमॅक्स कंपनीचं जे इन्फिडर आहे, वॉलमॅक्स कंपनी स- कोल्हापूर या ठिकाणी जे इन्फिडर भारतातील पहिलं कम्प्युटर डिझाईन इंजिनिअरिंग मॉडेल आपल्याकडे उपलब्ध आहे. हे वॉलमॅक्स कंपनीचं जे इन्फिडर आहे, ज्याची हाईट आहे चौदा फूट आणि जो वरचा बॉक्स आहे का मित्रांनो, पूर्ण नाईन्टी डिग्री फोल्ड आहे मित्रांनो. मधी कसल्याही प्रकारचं कुठलंही कांढरं पाचोळा तुमचा शिल्लक राहणार नाही मित्रांनो. हे जे इन्फिडर आहे, हे इन्फिडर आपलं कोल्हापूर या ठिकाणी वॉलमॅक्स नावाच्या कंपनीमध्ये बनते. त्या इन्फिडरला आपण बघू शकता एअर कंप्रेसर दिलेला आहे, ज्याचा वापर मशीनचा हार्वेस्टर मशीनचे जे रोलर आहेत त्याची माती काढण्यासाठी होतो मित्रांनो. जो वरचा पिंजरा आहे त्या पिंजऱ्यामध्ये जवळपास साडेपाच टन माल आपला स्टॉक होतो आणि पूर्ण नाईन्टी डिग्रीज रोटेज आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही शिल्लक राहत नाही मित्रांनो. तर हे जे इन्फिडर आहे हे आपल्याला वॉलमॅक्स नावाच्या कंपनीमध्ये कोल्हापूर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आपल्याला जर बघायचं असेल तर बघण्यासाठी माजलगाव या ठिकाणी जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी उपलब्ध आहे मित्रांनो. हे जे इन्फिडर आहे हे बाकीच्या कंपन्यांपेक्षा काय विशिष्ट आहे, त्याचं कारण मुख्यत्वे असं आहे की याचं पूर्ण डिझाईन जे आहे ते कम्प्युटराईज आहे. त्यानंतर मित्रांनो वरी तुम्ही जॅक सिस्टीम बघू शकता, बाकीच्या सर्व कंपन्यांच्या इन्फिडरपेक्षा वेगळे दिलेलं आहे. त्याच्यानंतर मशीनचं जे इन्फिडर आहे ते पूर्ण पलटी मारलेले मित्रांनो. आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे पूर्ण उलटले मित्रांनो, त्यात काहीही शिल्लक राहणार नाही. तर त्यानंतर मशीनला जे तुम्हाला इन्फिडर बनवले त्याची चेसिस वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम हेवी क्वालिटीमध्ये चेसिस आहे मित्रांनो. बाकीच्या इन्फिडरपेक्षा त्याला सी ओ टू वेल्डिंगमध्ये त्याच्यामध्ये एकदम मजबूतपणा दिलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर त्याला हे एअर कंप्रेसर दिलेलं आहे जे तुमच्या मशीनला वापर करू शकता. आणि इन्फिडरला हे जे एअर कंप्रेसर बसवलं आहे ते सेपरेट नसताना वरच्या बॉक्सला खाच दिली मित्रांनो, त्या खाचमध्येच कंप्रेसर बसलेले आहे जे तुम्ही मशीनचं साफ करण्यासाठी वापरू शकता मित्रांनो. जे रेस्टिंग हाईट आहे, पूर्ण हाईट जे आहे ते चौदा फूट आहे, पण रेस्टिंग हाईट एक फूट कमी असल्यामुळं तुमची शिड्या तुटत नाहीत मित्रांनो. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे जे डब्बा पूर्णपणे उलटतो तो त्याला ट्रॅक्टर जे लागतं ते पन्नास एच पीपासून साठ एच पीपर्यंतचं ट्रॅक्टर लागतं. तुम्हाला हे वॉलमॅक्स नावाची जी कोल्हापूरला कंपनी आहे त्या कंपनीमधील आमच्याकडे ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. त्यासाठी जो नंबर आहे, तो जो कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस त्र्याऐंशी अठ्ठेचाळीस हा नंबर आहे, तो तुम्हाला दिला गेलेला आहे. त्या नंबरवर फोन करून तुम्ही पूर्णतः याची माहिती आपण घेऊ शकतो मित्रांनो. हे जे इन्फिडर आहे मित्रांनो, हे मुख्यत्वे हार्वेस्टर मशीनला जे आपण ट्रॉल्या बनवतो हार्वेस्टरच्या, त्या ट्रॉल्या भरण्यासाठी ह्या इन्फिडर मशीनचा वापर होतो मित्रांनो. म्हणजे बांधातून मशीन चालून ऊस कट केलेला आणणे आणि बांधावर आणून तुम्ही या मशीननं त्या ट्रॉली भरू शकता मित्रांनो. आणि बाकीच्या कंपन्यांपेक्षा ह्यात काय वैशिष्ट्य आहे तर ते कम्प्युटर डिझायनिंग आहे, प्लस तुमचं नाईन्टी डिग्री रोटेशन आहे, तुम्हाला एअर कंप्रेसर आहे आणि हे बऱ्याच गोष्टी जे तुम्ही प्रत्यक्षात पाहिल्याच्यानंतर तुम्हाला ह्या फरक जाणून येईल मित्रांनो. धन्यवाद.